आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक सुट्रेपाडा पुण्यनगरीमध्ये पंचवीस ऑगस्ट पासून आबिलाल दादा देवरे अखंड अन्नत्याग आमरण उपोषण करत आहेत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सहित तीन कोटी तरुणांना रोज देणार होते अशी घोषणा पंधरा ऑगस्ट दिवशी केली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दहा लाख तरुणांना रोजगार देण्याची घोषणा करतात संविधानिक पदावर असताना ही घोषणा आमच्यासाठी कलम आहे एक लाख चौतीस हजार तरुणांना मुख्यमंत्री योजनेअंतर्गत हो प्रशिक्षण देऊ ही स्वतः सूत्रपाळा जिल्हा परिषद शाळेत यत्ता तिसरी वर्ग सांभाळलं तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करा भारतीय राज्यघटनाचा आधार कलम चौदा सोळा एकोणावीस एकवीस एकवीसशे तेवीस एकोणचाळीस एक्केचाळीस एक या कलमांच्या आधारावर वस्ती शाळेतील पदवीधर आणि बारावी तरुणांना पोस्टाद्वारे शिक्षण देऊन तुम्ही नोकरी देऊ शकता तर आम्ही पाप केलं काय संविधान मान्य असेल तर त्या स्वातंत्र्य दिनाच्या विचार करून आणि संविधानाचा विचार करून तुम्ही नोकरी द्यावी अन्यथा जोपर्यंत रोजगार मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण थांबवणार नाही माझा जीव गेला तरी चालेल माझ्यासोबत दहा वर्षाचा राजेश धर्मपत्नी कविता मुलगी भाग्यश्री आणि आई तसेच माझे सर्व गावकरी पोलीस पाटील असतील सामाजिक कार्यकारी असतील आणि सर्व लाडके भाऊ बाव, लाडक्या बहिणी असतील सर्वांच्या साक्षीने उपोषण अखंड चालू ठेवलं आज सोळावा दिवस जस शासनाला जरी माझा जीव घ्यायचा असेल तर ते नोकरी देणार नाही आणि द्यायचं असेल त्यांना संविधान मान्य देतील एवढंच बोलतो भारत माता की भारत माता की संविधान जिंदाबाद संविधान जिंदाबाद सं